जळगाव जामोद येथे झुंड एक टीम हिंदी चित्रपटाचे चित्रीकरणचा उद्घाटन समारंभ संपन्न. जळगाव जामोद शहराच्या इतिहासात प्रथमच छोट्या पडद्यावरील दाखवल्या जाणाऱ्या हिंदी चित्रपटाची निर्मिती अयान डिजिटल प्रोडक्शनच्या वतीने होणार आहे. दिनांक 1 जुलै रोजी दुपारी 1 वाजता भाईजान ग्राउंड येथे झुंड या छोट्या स्तरावरील हिंदी चित्रपटाचे चित्रीकरण शुभारंभ संपन्न झाला असून परिसरातील लोकांसाठी हा हिंदी झुंड चित्रपट आनंदाची बाब ठरेल. लाखोंची गुंतवणूक खर्च करून अयन डिजिटल प्रोडक्शनच्या वतीने झुंड या हिंदी चित्रपटाची निर्मिती होऊन छोटे पडद्यावर दाखवले जाणार आहे. या चित्रपटाचे निर्माते आरिफ शेख साहेब व इम्रान शेख हे आहेत. चित्रपटाचे दिग्दर्शन सुधीर कुमार तायडे आणि जुल्फुकार पठाण आहे. झुंड या चित्रपटाचे कथालेखक शहेजाद आफताब यांनी केले आहे. तसेच चित्रपटात सेलिब्रिटींना सुद्धा पाहावयास मिळणार आहे. सेलिब्रिटीमध्ये हनीफ शेख, मझहर शेख, वसीम भाईजान, जावेद शेख, माज वकार, ओवेस पठाण, भाई मतीन यांनी केले आहे. सपोर्ट टीम बऱ्हाणपूरवरून आली आहे.
झुंड नहीं, इन्हें एक टीम कहिए. एक खेल नया पूरी लगन से, तो फिर मिलते हैं.